जानेवारी अर्थात याच महिन्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना कोणकोणत्या पिकाला किती pikvima मिळणार हे जाणून घेऊयात. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी 32,000 कोटीचं पॅकेज घोषित करत असताना सांगितलं होतं की आम्ही हेक्टरी 17,500 प्रमाणे pikvima टाकणार आहोत. तर तो 17,500 प्रमाणे मिळणार आहे, त्यापेक्षा जास्त मिळणार आहे का कमी मिळणार आहे, अगदी सोप्या भाषेमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता कोणकोणत्या पिकांना pikvima मिळणार हे जाणून घ्या. सोयाबीन, मूग, उडीद, मका आणि बाजरी या पिकांना pikvima हा जानेवारीमध्ये मिळण्याचा दावा केला जात आहे. तर ते कशाच्या आधारे, तर पीक कापणी प्रयोग झालेले आहेत, ही माहिती राज्य शासनाकडे गेलेली आहे, राज्य शासनानं केंद्राकडे पाठवलेली आहे, केंद्र ती त्यांच्या पोर्टलवर टाकेल. आणि मग मागच्या वर्षी जशा डेट फिक्स करून केंद्रीय कृषी मंत्र्यांनी pikvima खात्यामध्ये टाकला, त्या पद्धतीने यावर्षी जर का केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांनी पुढाकार घेतला तरच तो pikvima जानेवारीमध्ये मिळू शकणार आहे. अन्यथा राज्य सरकारवर जर का घोंगडं भिजत ठेवलं तर राज्य सरकार पैसेच देत नाही, हप्ता देत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी डेडलाईन ठरवल्या जाते त्याच्यामध्ये pikvima पडत नाही. आता जानेवारी महिना सध्या सुरू आहे, 4-5 तारीख उजाडलेली आहे आणि यांचं कायाचाच काय मिळ नाही आणि म्हणतात जानेवारीमध्ये आम्ही pikvima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणार, कधीचा, या सालातला. आणि जेव्हा ॲग्रोवननं जी माहिती सांगितली त्याप्रमाणे ॲग्रोवन म्हणालं की आम्ही कृषी विभागाशी जेव्हा बोललो त्यावेळेस कृषी विभागानं सांगितलं की आमच्याकडे पैशाची कमतरता नाहीये पीक विम्याच्या हप्त्यासाठी, pikvima कंपनी जेव्हा हप्ता मागेल तेव्हा आम्ही लगेच द्यायला तयार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे पडतील. परंतु माझा या pikvima कंपनी आणि राज्य सरकार, कृषी विभाग यांना सवाल आहे की मागच्या वर्षी 2024-25चा रब्बीचा pikvima अद्यापर्यंत शेतकऱ्यांना मिळालेला नाही आणि त्याचं कारण म्हणजे काय की राज्य सरकारकडनं येणारा हप्ता अद्याप बाकी आहे, त्याच्यामुळं मागच्या वर्षीचा रब्बीचा pikvima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. आणि मग हे नालायक लोक कुठल्या तोंडानं म्हणतात की जानेवारीमध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pikvima टाकणार आहोत. मागच्या वर्षीचं खरकट धुवा आधी, त्याच्यानंतर पुढच्या वर्षीकडे या. मागच्या वर्षीच्या शेतकऱ्याला टाकणं गरजेचं आहे, रबीचा तो वाट बघतो आहे. या वर्षीचं जितकं गरजेचं आहे तितकंच मागच्या वर्षी सुद्धा गरजेचं आहे. फक्त चाटा मारता आणि निवडणुकीच्या तोंडावर अशा पोकळ वाफा तोंडाच्या सोडता तुम्ही. आता दुसरा प्रश्न आहे की कोणत्या शेतकऱ्यांना हा pikvima मिळणार, तर त्याच्यामध्ये सोयाबीन, मूग, उडीद आणि मका, बाजरी हे जे 5 पिकाचा pikvima ज्या शेतकऱ्यांनी भरलेला आहे त्या शेतकऱ्यांचं जर का नुकसान झालेलं असेल तर त्यांना pikvima मिळू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की माननीय मुख्यमंत्र्यांनी 17,500 प्रति हेक्टर प्रमाणे जे सांगितलं होतं तर ते तेव्हा काय होतं की प्रचंड हलाखीची परिस्थिती होती, राज्य सरकार ट्रोल होत होतं, नुकसान मोठ्या प्रमाणात झालं होतं, घोषणा करायची होती म्हणून ते तसं मुख्यमंत्री बोललेले आहेत. त्याचा वास्तव्याशी काहीही संबंध नाही, मी जबाबदारीनं बोलतो आहे. आणि हे जे 17,500 अशा पद्धतीचं काहीही नाहीये. विषय असा आहे की पीक कापणी प्रयोगाचे जे आकडे आहेत आणि तांत्रिक उत्पादनाचे जे आकडे आहेत ते जास्त प्रमाणात आहे पहिली तुम्हाला असं वाटेल की मला माझे कपाशीचं खूप नुकसान झालं, माझं शेत वाहून गेलं, माझं अमुक झालं, माझं टमुक झालं, त्याला काही अर्थ नाही. कारण की वैयक्तिक pikvima मागच्या वर्षी या दळभद्र्या महायुती सरकारनं बंद करून टाकलेला आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीपोटी तुम्हाला मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळायची, मात्र आता ते ट्रिगरच ठेवलेलं नाही. आता फक्त पीक कापणी प्रयोग हे एकमेव ट्रिगर आहे, ज्यामुळं त्यातनं फक्त मंडळा आधारेच त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळते. जसं माझं सिंदखेड राजा तालुक्यातलं मलकापूर पांगरा मंडळ आहे, माझं शेत कितीही खरडून वाहून गेलेलं असलं आणि मलकापूर पांगरा मंडळामधली आणेवारी जर चांगल्या पद्धतीची असली उत्पादनाची मागच्या 7 वर्षातल्या बेस्ट 5 मध्ये आणि त्याच्या सरासरीमध्ये या वर्षीचं उत्पादन जर जास्त असेल किंवा त्या तुलनेमध्ये असेल तर तुम्हाला घंटा मिळणार आहे मंदिरातला. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या, सरकार म्हणजे बोलाचा भात आणि बोलाची कडी आहे. माननीय मुख्यमंत्री इतकं खोटं का बोलतात असा माझा त्यांना प्रतिप्रश्न आहे. दुसरा महत्वाचा आहे, कापूस आणि तुरीचा pikvima कधी होणार? तर कापूस आणि तुरीचे जे पीक कापणी प्रयोग आहेत ते फेब्रुवारीमध्ये होतील, मार्च पर्यंत जातील, एप्रिल मे मध्ये त्याची आकडेवारी आणि ते सगळ्या समोर येतील. आणि त्यानंतर राज्य शासन हप्ता द्यायला खूप उशीर करतं आणि अनिश्चितता आहे की ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे किती कधी जमा होतील. आता हा जरी दावा करण्यात येत असला की जानेवारीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pikvima टाकण्यात येणार आहे, परंतु माझा या लोकांवर विश्वास नाही. तुम्हाला काय वाटतं सांगा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन सोप्या भाषेत अपडेट घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.